तर मुंबईतली एक मोठी घडामोड, worli hit and run प्रकरणात प्रमुख आरोपी मिहीर शहाला अखेर अटक झाली आहे. पाच जणांना ताब्यात घेण्यात आलाय. विरार फाट्यावरच्या एका हॉटेलमध्ये मिहीर लपून बसला होता. मिहीरची आई आणि बहिणीला सुद्धा शहापूरमधनं ताब्यात घेण्यात आलाय. मिहीरला वरळी पोलीस स्टेशनला आणण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे अखेर मिहीर शहाला आता अटक करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी आहे worli hit and run प्रकरणातला. तर नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मिहीर आणि ड्रायव्हर हे गोरेगावहून मरीन लाईन्सला आले. मिहीर शहा मरीन लाईन्सच्या बारमध्ये दारू प्यायला. मरीन लाईन्सहून निघताना मिहीरनं गाडीचा ताबा घेतला होता. तर वरळीमध्ये पहाटे साडेपाच वाजता नाखवा कुटुंब हे कामासाठी निघालं होतं. गोरेगावकडे जाणाऱ्या मिहीरनं दोघांच्या बाईकला उडवलं. मिहीर शहानं कावेरी नाखवा यांना दीड किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. मिहीर आणि ड्रायव्हर गोरेगावहून मरीन लाईन्सला आले आणि याच दुर्घटनेमध्ये कावेरी नाखवा यांचा मात्र मृत्यू झाला. मिहीर कसा सापडला तेही पाहूयात. मिहीर अपघात झाल्यानंतर त्याच्या मैत्रिणीकडे गोरेगावला गेला होता. घडलेला प्रकार त्यानं मैत्रिणीला सांगितला. त्याच्या मैत्रिणीनं मिहीरच्या बहिणीला फोनवरून ही सगळी माहिती दिली. मिहीरची बहीण त्याला बोरिवलीला घेऊन गेली. संपूर्ण शहा कुटुंब वडिलांच्या मर्सिडीजनं शहापूरच्या रिसॉर्टवरती गेलं. वडील गाडी बघायला कलानगरला आले तेव्हा पोलिसांनी वडिलांना ताब्यात घेतलं. कुटुंब वडिलांची वाट बघत शहापूरच्या रिसॉर्टवरतीच थांबलं होतं. घराजवळच्या सीसीटीव्हीमध्ये मर्सिडीज निघताना दिसली. पहाटे चारच्या सुमारास पोलीस रिसॉर्टवरती पोहोचले. तोपर्यंत मिहीर विरारला गेला होता. मिहीरच्या मित्राचा फोन ट्रेसिंगवरती टाकण्यात आला होता. फोन ऑन करताच पोलिसांना लोकेशन समजलं. हॉटेलचे सीसीटीव्ही तपासण्यात आले. विरारमधल्या हॉटेलमधनं त्यानंतर मिहीरला तातडीनं अटक करण्यात आली. अशा पद्धतीनं मिहीर मुख्य आरोपी हा ताब्यात आलाय.